Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. माहिती म्हणण्यापेक्षा आजचा आपला स्वामी संदेश जो आहे तो नक्कीच तुमच्या प्रत्येकासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. नक्कीच हा संदेश जर आपण ऐकला आणि याचं अनुकरण आपण जर आपल्या जीवनामध्ये केलं तर नक्कीच आपलं जीवन हे सुधारण्यासाठी मदत होणार आहे, आपलं जीवन आनंदित जाण्यासाठी मदत होणार आहे. नक्कीच तुम्हीही ऐका आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला मग सुरुवात करूया आपले स्वामी महाराज काय सांगत आहे ते ऐकायला. स्वामी सांगतात, आयुष्य म्हणजे नेमकं काय याचं उत्तर शोधत जर राहिलो ना तर आयुष्य कधी संपेल हे देखील कळणार नाही. आणि आयुष्य म्हणजे नेमकं काय याचं उत्तर शोधण्यासाठी आपलं आयुष्य देखील कमी पडेल. त्यामुळे आयुष्य नेमकं काय आहे याचं उत्तर शोधत बसण्यापेक्षा आयुष्य मजेत घालायला शिकाय शिकायला हवं. आयुष्य मजेत जगायचं असेल तर एकच करावं लागेल, कुठल्या गोष्टींना कुरवाळत बसायचं आणि कुठल्या गोष्टी सोडून पुढे चालायचं हे सर्वस्वी आपण ठरवायचं आहे आणि आपल्या सद्बुद्धीचा विचार करून आपणच तो निर्णय घ्यायचा आहे. आपण ज्या गोष्टींना जास्त महत्त्व देऊ तितक्याच त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये जास्त प्रमाणात घडणार आहे. त्यामुळे सर्वस्वी आपल्याला ठरवायचं आहे की आपलं आयुष्य हे हसत हसत जगायचं की रडत रडत. आयुष्य तर जगायचंच आहे, मग हसत हसत जगल्याने काय बिघडणार आहे. पुढे स्वामी सांगतात, आपल्या मनात आपण काय पेरतो आणि कशाला जास्त खतपाणी घालतोय यावर ठरतं की आपली प्रगती होणार की अधोगती. आपल्या मनात आपण काय पेरतो आणि कशाला जास्त खतपाणी घालतोय यावर ठरतं की आपली प्रगती होणार की अधोगती. कारण ज्याला जास्त खतपाणी घातलं जाणार ते जास्त वाढणार. जर मग आपण सकारात्मक विचारांना जर खतपाणी घातलं तर नक्कीच सकारात्मक विचार वाढणार आणि जर आपण नकारात्मकच विचारांना खतपाणी घातलं तर नक्कीच नकारात्मकच विचार वाढणार आणि हे नकारात्मक विचार इतके वाढतील की आपलं आयुष्य एक दिवस संपवून टाकतील. त्यानंतर स्वामी म्हणतात, जेव्हा चुका होतात ना तेव्हा स्वतःला दोष देऊन खचून जाऊ नका. जेव्हा चुका होतात तेव्हा स्वतःला दोष देऊन खचून जाऊ नका. चुका करणं हे चुकीचं जरी असलं तरीही तो अपराध नाही, कारण इथे असं कुणीही नाही ज्याच्या हातून चुका होत नाही. फक्त गरज आहे एका गोष्टीची, ती अशी की ज्या चुका माझ्या आत्तापर्यंत झाल्या आहे त्या चुका मी पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये करणार नाही याची काळजी घेण्याची. कारण जो चुकांमधून स्वतःला सुधारतो त्याला स्वामी नेहमीच माफ करतात. जो चुकांमधून स्वतःला सुधारतो त्याला स्वामी नेहमीच माफ करतात. पण जो जाणीव असूनही जाणून बुजून वारंवार त्याच त्याच चुका पुन्हा पुन्हा करतो आणि स्वामींकडे माफी मागतो, अशा व्यक्तीला जगाच्या पाठीवर कुणीही कधीही क्षमा करू शकत नाही आणि त्याचा शेवट हा होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे स्वतःला दोष देऊन असं का झालं असं म्हणून विचारू नका, पण असं पुढे होणार नाही असा विचार नक्कीच मनामध्ये जागृत करा. नक्कीच आपलं आयुष्य हे आनंदानेच पुढे जाणार आहे. पुढे स्वामी म्हणतात की जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडतात, जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडतात तेव्हा फक्त असाच का विचार करतात की सगळं काही वाईट माझ्याच बाबतीत घडतं आणि देवाला फक्त आणि फक्त मीच दिसतो. पण या उलट जर तुम्ही असं म्हणाले की हे आयुष्य आहे आणि ह्या आयुष्यामध्ये चांगले वाईट प्रसंग येणारच आहे आणि माझ्या बाबतीत जर काहीतरी चांगलं घडत आहे तर नक्की माझ्या कर्माचा तो भाग आहे आणि जर माझ्या बाबतीत जर काही वाईट घडत आहे तर तोही माझ्या कर्माचाच एक भाग आहे. आणि म्हणून असा विचार करा की जे काही वाईट झालं ते माझे कर्म, पण याहून चांगलं कसं होईल हे माझे प्रयत्न. मग बघा, जेव्हा एखादी व्यक्ती अगदी खचून न जाता प्रयत्नाने पुन्हा एकदा उभी राहण्याचा प्रयत्न करते तेव्हा अशा व्यक्तीचा हात स्वामी महाराज स्वतः पकडत असतात आणि त्या व्यक्तीला त्या संकटातून हळूवारपणे बाहेर काढत असतात. आणि याचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच आपल्याला हे जे विचार सांगितले आहे त्याचं अनुकरण करावं लागेल. फक्त बोलून उपयोग नाही, फक्त ऐकून उपयोग नाही, तर त्या गोष्टी अंमलात आणणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये जेव्हा नवीन काही करावंसं वाटेल ना तेव्हा नक्की करा. एक तर ह्या गोष्टीमधून तुम्हाला दोन गोष्टी मिळतील. एक तर तुम्ही पुढे जाल, तुमचा विजय होईल, किंवा मग झालेच तुम्ही अपयशी तर तुम्हाला एक प्रकारचा अनुभव मिळेल. फक्त ही एक गोष्ट करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की फक्त स्वतःच्या मनाचा विचार करायचा, स्वतःच्या मनाला ठाऊक हवं की मी जे काही करत आहे ते चुकीचं करत नाही आणि विश्वासाने करत आहे. फक्त अशा वेळेस लोकांच्या मतांना प्राधान्य देऊ नका. लोकांचं मत विचारात घ्या, परंतु तुमच्या मनाला काय पटतंय याचाच विचार करा आणि त्यानुसार तुम्ही मार्ग निवडा. नक्कीच लोकांच्या मागे लागण्यापेक्षा स्वतःचं मत विचारात घेतलं तर आपण कधीही अपयशी होऊ शकत नाही. आणि झालो चुकून अपयशी तर त्याचं खापर आपण दुसऱ्यांवरही फोडत नाही आणि त्याचा आपल्याला त्रासही होत नाही, कारण निर्णय आपण स्वतः घेतलेला असतो. तर स्वामी भक्त हो, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी होत्या ज्याचं अनुकरण जर आपण खरंच आपल्या आयुष्यामध्ये केलं तर आपलं आयुष्य आपण अगदी रमत गमत हसत खेळत जगत असतो. आणि आल्याच कुठे अडचणी तर आपले स्वामी महाराज आहेच की आपल्याला सावरायला. तर स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि एक एक पाऊल पुढे टाका. नक्कीच कासवाच्या गतीने का होईना पण आपली प्रगती ही नक्कीच होणार. अगदी सस्याच्या वेगाने जर आपण धावायला गेलो तर कुठेतरी आपण कोलमडून पडतो आणि पुन्हा आपल्यात उभं राहण्याची ताकद देखील उरत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुमची वर्तणूक असेल तर स्वामी देखील तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा स्वामी संदेश कसा होता तेही सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवरच्या बोधकथा तसेच स्वामी संदेश ऐकत रहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.